राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची दाट शक्यता आता व्यक्त केली जाते आणि त्यामुळे सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी आपापली रणनीती आखण्यास आणि संघटनात्मक पातळीवर जोरदार तयारी सुद्धा सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या बंपर यशानंतर भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांकडे नव्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि नेत्यांची इनकमिंग सुद्धा जोरात सुरू आहे. या नव्या घडामोडींमुळे स्थानिक पातळीवर पक्षांचे समीकरण पूर्णपणे बदललंय. मात्र जिथे जिथे तिन्ही पक्षांची संघटना बलवान आहे तिथे तिथे आता महायुतीतील अंतर्गत लढतीचे संकेत मिळू लागले. प्रत्येक पक्ष आपला जनाधार सिद्ध करण्यासाठी आणि स्वबळावर सत्ता मिळवण्यासाठी उत्सुक आहे. त्यामुळे राज्यातील अनेक महापालिकांमध्ये महायुतीतीलच पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकण्याची शक्यता आता नाकारता येत नाहीये. सगळं सविस्तर जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आता राज्यात प्रत्येक पक्ष सध्या आपल्या संघटन शक्तीचा आणि जनाधाराचा प्रभाव दाखवण्यासाठी सज्ज झालाय. विधानसभा निवडणुकीनंतर वाढलेलं आत्मविश्वासाचं वातावरण आणि स्थानिक नेत्यांच्या महत्वाकांक्षा लक्षात घेता सर्वच पक्ष आता स्वबळावर सत्ता मिळवण्याच्या तयारीत आहेत आणि त्यामुळेच राज्यातील अनेक महापालिकांमध्ये एकाच महायुतीतील पक्ष एकमेकांसमोर उभे टाकण्याची शक्यता आता अधिकच बळावली आहे. दरम्यान ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चांमुळे महायुतीसमोर आणखीन एक नवं आव्हान निर्माण झाले. जर हे समीकरण वास्तवात आलं तर काही प्रमुख महानगरपालिका निवडणुका अत्यंत चुरशीच्या आणि नाट्यमय होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीतील मोठा भाऊ असलेल्या भाजपनं सध्या अत्यंत सावध पवित्रा घेतलाय. पक्षश्रेष्ठी कोणत्याही घाई गडबडीत निर्णय न घेता प्रत्येक जिल्ह्याचा सामाजिक आणि राजकीय अभ्यास करूनच पुढील रणनीती आखत आहे. कारण यावेळी लढत केवळ सत्तेसाठी नाहीये तर महायुतीच्या एकतेची, ताकदीची आणि नेतृत्वाच्या स्वीकारतेची खरी परीक्षा ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर uddhav thackeray आणि raj thackeray या दोघांनाही आता युतीची गरज प्रकर्षानं जाणवू लागली. एकेकाळी एकाच विचारधारेवर उभे असलेले ठाकरे बंधू आता पुन्हा ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी एकत्र येण्याचे प्रयत्न करतायत. गेल्या 3 महिन्यांपासून त्यांच्या भेटीगाठी, संवाद आणि राजकीय चर्चांची वारंवारता लक्षणीयरित्या वाढली आहे. युतीच्या दिशेनं काहीतरी घडतंय अशी ठोस चर्चा आता राजकीय वर्तुळात सुद्धा सुरू आहे. जर ठाकरे बंधूंची ही युती प्रत्यक्षात आली तर त्याचा सर्वाधिक परिणाम मुंबई महानगरपालिकेवर होणार आहे, कारण मराठी मतदार आजही ठाकरे नावाशी भावनिकरित्या जोडलेले आहेत. पण मतांची पुन्हा एकदा एकजूट झाली तर भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेसाठी ही निवडणूक सहज सोप्या राहणार नाहीयेत. ठाण्यात तर ही समीकरण आणखीन रंजक बनली आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या बालेकिल्ल्यात सध्या शिवसेना उद्धव गट आणि मनसे यांच्या नेत्यांचं संयुक्त मोर्चे, सभा आणि स्थानिक पातळीवरील कार्यक्रम सुरू झाले. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते युती झाल्याचं गृहीत धरून रस्त्यावर सुद्धा उतरलेत.
जनतेमध्ये ठाकरे विरुद्ध mahayuti असा स्पष्ट माहोल तयार होऊ लागलाय. या बदलत्या राजकीय वातावरणात भाजपनं मात्र सावध आणि मवाळ भूमिका स्वीकारली आहे. पक्षश्रेष्ठी प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून परिस्थितीचा बारकाईनं अभ्यास करताय, कारण ठाकरे बंधूंच्या युतीमुळे मुंबई, ठाणे या महत्वाच्या राजकीय क्षेत्रातील गणित पूर्णपणे बदलू शकतात. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नुकतेच पत्रकारांशी घेतलेला अनौपचारिक संवादात महापालिका निवडणुकाबाबत महत्वाचे संकेत सुद्धा दिलेत. त्यावेळी ते म्हणाले होते की आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप 100 पेक्षा अधिक जागा जिंकेल. फडणवीस असंही म्हणाले होते की जरी आमच्याकडे आकडे असतील तरीही मी महापौर पदासाठी दावा करणार नाहीये, महापौर शिंदे यांच्या पक्षातून सुद्धा होऊ शकतो. तसेच काही दिवसांपूर्वी त्यांनी संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशातील राजकीय समीकरणावर सुद्धा सविस्तर भाष्य केलं होतं. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की MMR मधील 9 पैकी 4 महानगरपालिकांमध्ये भाजप शिंदे गटासोबत युती करून निवडणूक लढवेल. ठाण्यातील युतीबाबतचा अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री eknath shinde घेतील असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ सुद्धा उडाली होती, कारण हे वक्तव्य महायुतीतील समन्वय आणि शिंदे गटाशी असलेला विश्वास दृढ करण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्टपणे जाणवलं होतं. शिंदे गटाला पुढे करून महायुतीत एकता आणि स्थैर्य राखण्याचा संदेश फडणवीस यांनी दिलाय. आणि विशेष म्हणजे शिंदे गटाचे नगरसेवक संख्या कमी असली तरी महापौर पद त्यांच्या वाट्याला येण्याची शक्यता फडणवीस यांच्या वक्तव्यामुळे अधिक बळावली आहे. ठाण्यातील स्थानिक राजकारणात शिंदे यांचं वर्चस्व निर्विवाद आहे आणि फडणवीस यांच्या विधानातूनच त्याला मान्यता मिळाल्याचं स्पष्टपणे दिसतंय. आणि याच पार्श्वभूमीवर फडणवीस यांचे अलीकडील वक्तव्य अत्यंत रणनीतीपूर्व मानलं जात आहे. त्यांनी महायुतीतील सत्ता संतुलन राखत शिंदे यांच्या नेतृत्वाला मान्यता दिली आहे आणि त्याचवेळी भाजप मजबूत असल्याचा संदेश सुद्धा दिलाय. ठाण्यात भाजपनं स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी असा पक्षातील अनेक नेते, आमदार आणि कार्यकर्त्यांचा ठाम आग्रह आहे. मंत्री गणेश नाईक आणि आमदार संजय केळकर यांसारख्या वरिष्ठ नेत्यांनी या भूमिकेसाठी सर्वाधिक आघाडी घेतली आहे. अब की बार 70 पार असा उत्साही नारा देत भाजपनं आपली ताकद दाखवण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे ठाण्यातील महाविकास आघाडीचे घटक पक्ष शिवसेना उद्धव गट, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि काँग्रेस यांनी एकजूट दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यात मनसेकडून मिळत असलेली साथ या आघाडीला आणखीन बळ देते आणि त्यामुळेच भाजपनं सध्या सावध आणि संतुलित पवित्रा घेतलाय. ठाण्याची निवडणूक रणनीती ठरवण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे सोपवण्यात आली आहे आणि राजकीय समीकरणांच्या या नव्या टप्प्यात ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकीचा थेट फायदा शिंदेना मुंबई आणि ठाण्यात मिळताना पाहायला मिळतोय. मराठी मतदारांमध्ये ठाकरे नावाची पुन्हा वाढती लोकप्रियता आणि शिंदे यांचा स्थानिक प्रभाव या दोन्हीच्या संगमामुळे आगामी निवडणुका अत्यंत चुरशीच्या ठरणार आहेत. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की भाजप ठाण्यात खरोखरच स्वबळावर उतरेल का, की पुन्हा एकदा युतीच्या छत्राखालीच रणांगणात उतरण्याचा निर्णय घेईल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.